नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुरण पोळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड वाटी डाळ घेतलेली आहे. ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता मी ही डाळ कुकरमध्ये लावणार आहे, कारण का मी डायरेक्ट डाळ आधी भिजवत ठेवलेली नव्हती. सो मी कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहे. मी गॅस चालू केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तीन ग्लास पाणी टाकूयात. आता मी डाळ टाकते. एक चमचा तेल टाकूयात. चिमटभर हळद. आता हे हलवून घेऊयात. कुकरचं झाकण लावून घेते मी आणि एक चार ते पाच शिटा काढून घेऊयात आपण. आता डाळ शिजेपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठही यूज करू शकता किंवा फक्त मैदाही यूज करू शकता. आता याच्यामध्ये आपण चवीपुरते मीठ टाकूयात आणि थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्तही घट्ट पीठ मळायचं नाही आहे. थोडीशी सैलसरच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली कणिक मळून झालेली आहे. जास्त पण घट्ट नाही मळली, अशी सैलसर कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावूया.
आणि ही एक तासभर आपल्याला भिजत ठेवायची आहे, अशीच भिजवून घ्यायची आहे. आता बघा आपली डाळ शिजलेली आहे अर्धी कच्ची. आता पुरणपोळी म्हटल्यावर कटाची आमटी आलीच, त्यासाठी मी हे जास्तीचं पाणी आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. थोडं पाणी मी याच्यामध्येच ठेवते आणि याच्यावर एक डिश ठेवूया. याच्यामध्ये आपण पाणी टाकूयात आणि हे पाणी गरम झालं की पुन्हा ते डाळीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. अशी सेम प्रोसिजर करायची आहे. जेवढी तुम्हाला कटाची आमटी करायची आहे तेवढं पाणी आपण काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता हे पाणी गरम झालेलं आहे. हे आपण डाळीमध्ये टाकून घेऊयात आणि डाळीमधले हे पाणी पुन्हा आपण पातेल्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली डाळ शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये गूळ टाकत आहे. इथे दीड वाटी मी डाळ घेतली होती, सो गूळ ही आपल्याला दीड वाटीच घ्यायचा आहे. आता गूळ विरघळेपर्यंत हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला गूळ विरघळलेला आहे. हे थोडं मिश्रण पातळ झालेलं आहे, पण हे घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पुरण घट्ट झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा विलायची टाकते. आता हे आपण डाळ आणि गूळ शिजवून घेतलेलं आहे. हे थोडा वेळ थंड करून घेऊयात आणि तुम्ही हे पुरणाची चाळण असते त्याच्यावरही स्मॅश करून घेऊ शकता किंवा मिक्सरमधूनही वाटून घेऊ शकता. मी आता इथे मिक्सरमधूनच वाटून घेणार आहे. बघा मी इथे पुरण तयार करून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण पुरणपोळ्या करून घेणार आहोत. आता मी कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला अशी पारी बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये पुरण भरायचं आहे आणि हे मिटवून घ्यायचं आहे.
आता हा गोळा आपल्याला कणकेमध्ये बिडू बुडवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हलक्या हाताने असं लाटून घ्यायची आहे गोल गोल पुरणपोळी. कडेकडेने लाटायची आहे. आतमधलं पुरण सर्व बाजूनी पसरलं पाहिजे. बघा आपली पुरणपोळी छान गोल तयार झालेली आहे. आता ही आपण भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता हलके हलके बबल्स वरती येत आहेत पुरणपोळीला. आता हे आपण पलटून घेऊयात. छान सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण ह्या साईडला तेल लावून घेऊयात. बघा पुरणपोळी कशी टम्म फुगलेली आहे. आता पलटून घेऊयात. आता ह्या साईडनं पण आपल्याला तेल लावायचं आहे. आता आपली पुरणपोळी भाजलेली आहे. डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपल्या गरमागरम पोळ्या तयार झालेल्या आहेत. वरून अशी आपण तुपाची धार टाकूयात. छान मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार आहे आणि सारण पण पूर्ण आतपर्यंत तुम्ही बघू शकता, सारण पण पूर्ण आतपर्यंत पसरलेलं आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.